यंदा सोमवती अमावस्या ही 30 डिसेंबरला आलेली आहे, ज्याला मार्गशीर्ष अमावस्या किंवा दर्शवेळा अमावस्या असं देखील म्हटलं जातं. ही 2000 सालाची शेवटची अमावस्या देखील आहे. सोमवती अमावस्येला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर काहीतरी दान करण्याची परंपरा आहे. यामुळे अक्षय पुण्य प्राप्त होते असा समज आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि काही सेवा करायच्या आहेत. आपल्या घरामध्ये असणारा जो काही पितृदोष आहे तर तो दूर करण्यासाठी, घरातील दरिद्री आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारा जो काही शत्रुपिढ्यांचा त्रास आहे तर तो संपवावा, यासाठी आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी अजून काही उपाय आपल्याला करायचे आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. अमावस्या तिथीला आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये अत्यंत साधारण महत्त्व दिलं जातं. अमावस्या तिथी असेल किंवा पौर्णिमा तिथी असेल याचा पृथ्वीतलावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव पडत असतो. पौर्णिमा तिथीच्या वेळेस माता लक्ष्मी या पृथ्वीतलावरती भ्रमण करत असतात आणि अमावस्या तिथी देखील माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित असते. या दिवशी ज्या प्रकारचं वातावरण आपल्या घरामध्ये आपण ठेवतो त्याच प्रकारचं वातावरणही पुढे होतं. जर तुम्ही घरामध्ये अमावस्येच्या वेळेस भांडण, कटकट, वादविवाद केला तर तुम्ही बघा की त्या महिन्यामध्ये कंटिन्यू आपल्या घरामध्ये भांडण होत असते. कारण का त्यावेळेस त्या नकारात्मक शक्ती ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह झालेल्या असतात. त्यामुळे अमावस्या तिथीच्या दिवशी शक्यतो करून भांडण, वादविवाद, कटकट घरामध्ये होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. त्याचबरोबर अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्याला आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची असते, जेणेकरून जे काही नकारात्मक शक्ती, निगेटिव्ह एनर्जी ज्या आपल्या घरामध्ये आहे तर त्या दूर होतील. अमावस्या तिथीला पृथ्वीतलावरती पितृलोकातून आपले पूर्वज पृथ्वीतलावरती येत असतात आणि भ्रमण करत असतात. आपल्यासाठी कोण किती उपाय करत आहेत, आपल्यासाठी कोण किती सेवा करत आहे हे संपूर्ण अमावस्या तिथीच्या दिवशी आपले पूर्वज बघत असतात. आपल्या घरामध्ये ते सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असतात. जर आपण त्यांचं स्मरण केलं नाही, त्यांच्यासाठी आपण काही दिवे लावले नाही किंवा काही त्यांच्यासाठी मुक्या जनावरांना काही खाऊ घातलं नाही तर त्याचे अनेक दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. मग आपल्या घरामध्ये पितृदोष तयार होतो. घरामध्ये पितृदोष तयार झाला की आपल्या घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होतात. कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. मुलांसंबंधित आपल्याला अनेक अडचणी येतात. लग्न जमण्यासंबंधित अडचणी येतात. लग्न जर जमले तर मुलांना संतती प्राप्तीत अडचणी येतात किंवा मग आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. या ज्या काही सर्व समस्या आपल्यासमोर येतात का? कारण आपल्या पूर्वजांचं आपण स्मरण करत नाही. त्यामुळे आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही पितृदोषाचा त्रास आहे किंवा घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल, घरामध्ये असणारा जो काही शत्रुपिढींचा त्रास आहे तर तो दूर होईल. लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना हे आपल्याला देखील माहीत नसतं, त्यामुळे तो जो त्रास आपल्याला आहे तर तो होत असतो आणि अमावस्या तिथीच्या वेळेस तो त्रास आपल्याला प्रखरतेने जाणवतो. घरामध्ये आजारपण येतं, आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या अपूर्ण राहतात, पूर्ण होत नाही. त्यासाठीच हे जे काही पवित्र तिथी असतात, पवित्र वार असतात, तर त्यांना आपण जर हे उपाय केले तर त्याचे खूप चांगले फायदे आपल्याला होत असतात. ज्यावेळेस पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावरती येतात ते कोणाच्या स्वरूपात येतात तर ते कावळ्याच्या, गाईच्या, कुत्र्याच्या स्वरूपामध्ये येतात. त्यामुळे चुकूनही अमावस्येच्या तिथीच्या दिवशी आपल्या जर आजूबाजूला गाई असेल, कावळा असेल, कुत्रा असेल तर त्यांना मारहाण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. पूर्वजांच्या स्मरणार्थ आपण ह्या गोष्टी आवर्जून करायलाच पाहिजे. आपल्या घरामध्ये त्यांचं स्मरण आपण करायला पाहिजे. तर आता कुत्र्याला कोणत्या वस्तू आपल्याला खाऊ घालायच्या आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. आता अमावस्या तिथीला म्हणजेच सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला भगवान शिवशंकरांचं सुद्धा स्मरण करायचं आहे. जर शिवलिंग जवळ असेल तर तिथे जाऊन तुम्हाला पाणी नक्की अर्पण करायचं आहे. यानेही जर प्रखर पितृदोष असेल तर तो पितृदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे. त्या अर्घ अर्पण करत असताना त्यामध्ये सुद्धा काळे तीळ टाकायचे आहे. नंतर आपली रोजची जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आपली जी फरशी आहे तर ती पुसत असताना त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दिवसभरात सकाळी, संध्याकाळी, दुपारी ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुमच्या आजूबाजूला जर कुत्रा असेल, कावळा असेल, गाय असेल तर त्यांना तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या खायला द्यायच्या आहेत. आता ह्या वस्तू कोणत्या आहेत? सर्वात प्रथम तुम्हाला एक नैवेद्य तयार करायचा आहे. जर तुमच्या आजूबाजूला काळा कुत्रा असेल ना तर अतिशय उत्तम, काळ्याच कुत्र्याला तुम्ही हा नैवेद्य खाऊ घाला. पण नाहीच आहे काळा कुत्रा तर मग जो कोणत्या कलरचा सफेद असेल, कोणत्याही कलरचा कुत्रा असेल तर त्याला तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो खाऊ घालायचा आहे. कुत्रा नसेल तर कावळ्याला आपल्या घरासमोर किंवा टेरेसवरती किंवा पत्र्यावरती जिथे तुम्हाला व्यवस्थित वाटेल तिथे तुम्हाला हा नैवेद्य कावळ्यासाठी सुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला कणिक मळायची आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ अजिबात टाकायचं नाही. साधी आपली कणिक असते बघा, तर ती तुम्हाला मळायची आहे. कणिक मळल्यानंतर त्याची चपाती करून घ्यायची आहे. चपाती भाजून घ्यायची आहे, ती थोडीशी थंड होऊन द्यायची आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला अळणी भात जो असतो बघा, तर तो अळणी भात तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे आणि थोडंसं दही तुम्हाला त्यावरती टाकायचं आहे. अशा पद्धतीने हा नैवेद्य जो आहे तर तो आपल्याला तयार करायचा आहे. आता हा नैवेद्य तयार झाला की त्यानंतर संपूर्ण घरातून आपलं हॉल, किचन, बेडरूम ह्या संपूर्ण घरातून आपल्याला हा नैवेद्य जो आहे तर तो फिरवायचा आहे. आणि फिरवत असताना मनामध्ये ओम पितृदेवाय नमः, ओम पितृभ्यो नमः या कोणत्या एका मंत्राचा तुम्ही जप करू शकता, कारण त्यावेळेस सूक्ष्म स्वरूपामध्ये आपले पूर्वज त्या ठिकाणी असतातच. त्यामुळे आपल्याला संपूर्ण घरातून हा नैवेद्य फिरवायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर यायचं आहे, म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर आल्यानंतर जिथे कुठे कुत्रा असेल तिथे जाऊन तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो त्या कुत्र्याला तुम्हाला खाऊ घालायचा आहे. कुत्र्याला नैवेद्य खाऊ घालत असताना ओम पितृभ्यो नमः, ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. कावळा असेल तर अशाच पद्धतीने हा नैवेद्य घरातून फिरवायचा आणि कावळ्यासाठी तुम्हाला तो खाण्यासाठी ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो कुत्र्याला किंवा कावळ्याला किंवा गाईला तर तुम्हाला हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. पितरांसाठी दही भाताचा नैवेद्य ठेवला जातो हे लक्षात ठेवा आणि हा उपाय तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. उपाय ज्यावेळेस आपण करतो, सेवा एखादी करतो, त्यावेळेस ती तितकीच गुप्त ठेवणंसुद्धा खूप गरजेचं आहे, कारण लोकांच्या मनात आपल्याबद्दल काय भावना आहे ते आपल्याला देखील माहीत नसतं. त्यामुळे त्याचे जे परिणाम आहे तर ते आपल्या उपायांवरती होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो करून उपाय हा गुप्त ठेवत चला. घरामध्ये तुम्ही सांगितला तरीही चालेल, पण फक्त बाहेरच्या व्यक्तींना आपल्याला तो सांगायचा नसतो. अशा पद्धतीने आपल्याला हा जो नैवेद्य आहे तर तो ठेवायचा आहे. तुम्ही ठेवून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.